नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज अतिशय चांगला दिवस आहे, कारण मला एक पुरस्कार मिळालेला आहे. मला पुरस्कार मिळालेला आहे, माझ्यावर हक्कभंग दाखल झालेला आहे. आमच्या यूट्यूब चॅनलवर माझ्यावर हक्कभंग दाखल झालेला आहे विधानसभेमध्ये. कशासाठी? तर अतिशय चांगल्या कामासाठी. कुठल्या कामासाठी? तर जयकुमार गोरे यांनी एका महिलेला स्वतःचे नागडे फोटो पाठवले होते. ते प्रकरण मी एक्सपोज केलं म्हणून माझ्यावर हक्कभंग दाखल केलेला आहे विधानसभेने. तर त्या संदर्भात मी बोलणार आहे की देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत आणि ते शिवाजी महाराजांचं नाव घेत असतात. ते म्हणतात शिवाजी महाराजांचा मी आदर्श घेतोय. शिवाजी महाराजांच्या वारंवार ते नाव घेत असतात. ते आग्र्याला शिवाजी महाराजांचं स्मारक बांधणार आहेत. परंतु माझं असं म्हणणं आहे की तुम्ही स्मारक बांधणार आहात, मग विचारांच्या स्मारकाचं काय झालं? शिवाजी महाराजांचे विचार का तुम्ही जपत नाही? तुम्ही तोंडात तुमच्या shivaji maharaj आणि अंगामध्ये तुमच्या anaji pant अशा पद्धतीने तुम्ही वागत आहात. माझं तुम्हाला म्हणणं आहे की तुम्ही दाखवून द्या अख्ख्या महाराष्ट्राला की तुम्ही शिवाजी महाराजांच्या विचाराचे अनुकरण करता. तुम्ही दाखवून द्या. तुम्ही काय केलं पाहिजे तर तुम्ही ह्या जयकुमार गोरेचे हातपाय तोडले पाहिजेत. शिवाजी महाराजांचा तुम्ही आदर्श घेतला पाहिजे. तुम्ही त्यांचे हातपाय तोडले पाहिजेत किंवा त्यांचे डोळे काढले पाहिजेत. का काढले पाहिजेत? तर शिवाजी महाराजांनी एकाचे अशा महिलांच्या प्रकरणामध्ये शिवाजी महाराजांनी एक जणाचे हातपाय तोडले होते आणि दुसऱ्या एक जणाचे डोळे काढले होते. कसे ते मी तुम्हाला ती कथा सांगतो. जे शिवाजी महाराजां जे जहागिरी होती शहाजी महाराजांची, तर तिथं त्यांनी एक पेठ वसवलेली होती शिवापूरला आणि त्याच्या शेजारी रांजे नावाचं गाव होतं. त्या गावाचा जो मुकादम आहे, म्हणजे त्याला पाटील आपण असं म्हणू शकतो, तर त्याचं नाव आहे बाबाजी भिकाजी गुजर असं त्याचं नाव होतं. आणि त्याने महिलेसोबत गैरप्रकार केला होता, गैरवर्तणूक केली होती, बलात्कारासारखे प्रकार केला होता. तर शिवाजी महाराजांनी त्याचे हातपाय तोडले होते. लक्षात घ्या, त्याचे हातपाय तोडले होते. हा आदर्श देवेंद्र फडणवीस तुम्ही का घेत नाही? दुसऱ्या एका घटनेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की सखोजी गायकवाड जे होते, शिवाजी महाराजांचा योद्धा होता, त्याने एक चूक काय केली होती तर तिथं मल्लवाजी नावाची एक स्त्री होती, तिचं तिथं छोटं संस्थान होतं आणि ती त्याच्यावर आपल्या सैन्यांनी, मराठा सैन्यांनी हल्ला केला होता आणि ती मैदानात लढाई करत होती, परंतु ती पुरुष तिने वेश परिधान केला होता आणि ती लढत होती आणि ते लढत असताना तिचा पराजय झाला. तिथला तो जो भाग आहे तो जिंकला आपल्या मराठ्यांनी आणि जे सखोजी गायकवाड आहे त्यांच्या नेतृत्वाखाली ते लढाई लढली होती. परंतु सखोजी गायकवाडांनी त्या महिलेसोबत, ती जी मल्लवाजी आहे त्यांच्यासोबत बदसलुकी केली आणि हे शिवाजी महाराजांना समजलं. शिवाजी महाराज दक्षिणेतून परत येत होते, त्यांना ते समजल्यानंतर ते परत माघारी गेले आणि त्यांना ते राग आला. त्यांनी सखोजी गायकवाडाचे डोळे काढले. नुसते डोळे काढले नाहीत तर त्याच्यानंतर त्यांना कैद करून टाकले. त्याच्यानंतर त्यांनी ती जी महिला आहे तिला मल्लवाजी यांना त्यांचं जे काही ते जहागिरी आहे किंवा जे काही संस्थान होतं ते परत दिलं. त्याच्यानंतर त्यांना बहीण मांडलं, त्यांना सावित्रीबाई हा किताब दिला. तर शिवाजी महाराजांनी अशा अनेक कल्याणच्या सुभेदाराची त्या ती महिला होती, ती कहाणी तर सगळी प्रसिद्ध आहे, मी ते त्याच्यावर जास्त बोलत नाही. तर शिवाजी महाराज असं मातृभक्ती, स्त्री दाक्षिणात्य, स्त्रींचा आदर करणं असं ते गांभीर्याने करायचे. परंतु जे शिवाजी महाराजांच्या नावाने आपण राज्य चालवता, देवेंद्र फडणवीस तुम्ही राज्य चालवता, तुम्ही शिवाजी महाराजांचे विचार सांगता, परंतु वागताना मात्र तुम्ही औरंगजेबासारखे, अफजल खानासारखे वागता असंच म्हणावं लागेल. कारण तुम्ही जर शिवाजी महाराजांसारखे वागत असता तर जयकुमार गोरे सारख्या नालायक माणसाला तुम्ही अजिबात मंत्रिमंडळात घेतलं नसतं. एवढंच नाही तर जयकुमार गोरेला तुम्ही त्या मान खटावमध्ये वाईट कृत्यांसाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. तुम्ही तिथला जो SP आहेत समीर शेख यांना तुम्ही अक्षरशः बुजगावनं बनवून टाकलंय आणि ते समीर शेख ह्या जयकुमार गोरेंची तळी उचलत असतात, त्यांचे चरण स्पर्श करत असतात, सगळ्या निष्ठा, त्यांची खाकी वर्दी, सगळे जे काही पोलिसांचा आदर आहे तो सगळा त्या समीर शेखनी जयकुमार गोरेंच्या चरणी अर्पण केलेला आहे. आणि हे कशामुळे तर तुमच्यामुळे. आणि दुसऱ्या बाजूला त्यांचं हे प्रकरण समोर येतंय की त्यांनी एका महिलेला नागडे फोटो पाठवले होते, तरीही तुम्ही त्यांना डोक्यावर घेताय. आतापर्यंत तुम्ही जयकुमार गोरेंचे हातपाय तोडायला पाहिजे होते आणि त्यांना इथं कुठंतरी vidhanbhawan च्या समोरच असं ठेवा किंवा इथं मुंबईत ठेवा, जिथं CST स्टेशनच्या बाहेर जो चौक आहे मुंबई महापालिका आणि CST स्टेशनच्या मध्ये जे ते सेल्फी पॉईंट आहे तिथं जयकुमार गोरेंना हातपाय तोडून तिथं ठेवा. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी बघितलं पाहिजे की महिलांवर अत्याचार करणाऱ्या माणसाला ही अशी शिक्षा मिळते.
आणि मला काय करायचे ते करा, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करा, काही करा. मला धमकी येतात, माणूस इथं मारायला आलाय, त्यांनी मुंबईत एक जण शिव्या देतोय, ते तुम्ही दखल घेत नाही, घाणेरड्या शिव्या देतोय. देवेंद्र फडणवीस यांच्या समोर तुला मारेन असं बोलतोय. म्हणजे महाराष्ट्रातल्या गुंड, नालायक, बदमाश, समाजकंटक लोकांना जे हे देवेंद्र फडणवीस हे आपला नेता वाटतात. कसे तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं तुम्हाला अधिकार नाही. धन्यवाद.